तुझ्या पूर्ण लक्षात आणि जागेवर न जात या ठिकाणी अनेक जर फुशारके मारतात लक्षात घ्या आपोआहे तुम्हाला प्रत्येक जागेवर शेतकरी बांधवांचं दुःख तुम्हाला दाखवतो चला नमस्कार बांधवानो मी पंकज शहाने लोकसेवा फाउंडेशन तुळजापूर मित्रांनो आज पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस आहे आणि तुळजापूर तालुक्यामध्ये बिबट्याचं थैमान चालू आहे आपण गेल्या तीन वर्षापासून तुळजापूर तालुक्यात बिबटा आलेला आहे असं की जनजागृती करत आहोत मित्रांनो पण तेव्हा काही लोकांनी काही प्रवृत्तीने ही अफवा आहे तुळजापूर तालुक्यात कुठे बिबट्या येत असतो का पंकज शहाने काय स्टंटबाजी करतात प्रसिद्धीसाठी वगैरे वगैरे बिबट्या सोडा मित्रांनो वाघ येऊन गेलेला आहे वाघ सध्या बारशीमध्ये गेलेला आहे बार्शी तालुक्यात तर असो तर तुळजापूर तालुक्यात आता शे बिबट्यानं थैमान घातलेलं आहे पूर्वी नुसता बिबट्या फिरायचा तर आता शेतकरी बांधवाची वासरं मारत आहे गई मारत आहे आणि आज आपण तुळजापूर ता, तालुक्यातील आपसिंगाच्या मागच्या साईडला कात्री, कात्री गाव आहे हो, त्या कात्री गावात आलेलो आहोत आणि आपण रोहित देशमुख सचिन देशमुख यांच्या ह्यांच्या शेतामधील वासरुतेने बिबट्यानं मारलेलं आहे काय परिस्थिती आहे बघूया आणि माझी शासनाला विनंती आहे प्रशासनाला विनंती आहे मान्यवर नेत्यांना विनंती आहे की कृपया करून ही शेतकऱ्यांची तुम्ही ही जी हाल आहे ते बघा आणि तात्काळ ह्यांना तात्काळ ह्यांना जे काय नुकसान भरपाई असेल जे काय ह्या ठिकाणी संबंधित गोष्टी असतील आणि आपल्या क्षेत्राला एकतर बिबट्याचं प्रवन क्षेत्र म्हणून घोषित करा आणि त्या संदर्भातल्या जी काय उपाययोजना असतील जी काय सावधगिरीच्या गोष्टी असतील त्या गोष्टी करा आणि त्यासोबतच ह्या ठिकाणी पिंजरे लावा आणि ह्या बिबट्याला त्याच्या मुख्य अभयारण्यामध्ये सोडा अशी आमच्या ठिकाणी विनंती आहे काय दुःख शेतकऱ्याचं बघूया माझ्यासोबत या मित्रांनो आणि इथं आहे तर रोहित भैया तुझी भैया आम्हाला सांगा कधीची घटना ही ताजी घटना आहे का मी तुम्हाला अगोदर एक विचारतो ही जी अफवा अफवा म्हणतात ही अफवा आहे का अफवा काय नाही तर ही लोक जे अफवा म्हणतात त्याला तुम्ही काय सांगणार अफवावर अफवा नाही जे ही सत्य आहे रिअल सत्य गोष्ट आहे काल आम्ही सहा साडे सात आठ वाजता आलो बर तरी वासरू या ठिकाणी फाडलेलं दिसला आम्हाला साडेसहा वाजता आम्ही येऊन गेलो तर वासरू जिवंत होत बरं साडेसहा वाजता जिवंत होत एक तास तासाच्या मित्रांनो लक्षात घ्या की भूम तालुक्यात भूम तालुक्यात माणसावर हल्ला केलेला आहे त्या विचाराचा एखाद्या लहान मुलगा तुमच्यासारखा एखादा किशोरवयीन मुलगा जर सापडला तर काय माणसावर मग ते सांगा ते आपला होऊ द्यायचं नाही ते आपलं होऊ द्यायचं नाही त्यासाठी वन विभागाला विनंती आहे की तात्काळ ह्या बिबट्याला झेर बंद करणं साहेब तुम्ही आता वनरक्षक आहेत तर मला सांगा हे बिबट्याला बंद करण्यासाठी काय उपाय करतोय आपण पिंजरे कुठे लावलेले आहेत का नाहीत आम्हाला असं कळालं की पिंजरे लावा लागलो म्हणून लावायचे पण ठिकाणी थांब ना शिळी म्हणजे काय जी काय उपाययोजना करणं शक्य आहे युद्ध पातळीवर ते करणं गरजेचं इथं ह्या ठिकाणी वन विभागाचे अधिकारी आलेले आहेत आणि मित्रांनो वाघ वासरू काय मारलेलं आहे ते आपण बघूया आणि हे बघा वासरू अशा अनेक वासरू ह्या ठिकाणी हे बिबट्या मारत आहे अतिशय भीषण परिस्थिती आहे बिबट्या हा नक्कीच त्याच्या अभयारण्यामध्ये राहिला पाहिजे त्याबद्दल काय आम्हाला शंका नाही पण बिबट्या जर अभयारण्यातून ह्या ठिकाणी असं आहे शेतकऱ्यांचे तर वासरमार किंवा जीवितहानी करत असेल तर हे दुर्भाग्यपूर्ण आहे माझी वन विभागाला विनंती आहे की याला तात्काळ ह्या ठिकाणी जी काय उपाययोजना करणं शक्य आहे ती करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा एवढी ह्या ठिकाणी लोकसभा फाउंडेशनची विनंती आहे फॉरेस्ट अधिकारी आलेले आहेत त्यांचा पंचनामा वगैरे करतील मित्रांनो तर मित्रांनो इथं माननीय वन विभागाचे सर्व अधिकारी आलेले आहेत त्यांना विचारूया साहेब मला सांगा की जेरबंद करण्यासाठी एकतर मानवी वस्तू हल्ला करावं लागलाय वासरं मारायला लागलाय भूम तालुक्यात माणसावर हल्ला केलेला आहे तर आता ह्याच्या संदर्भात उपाययोजना काय करायचं किंवा ह्याला जेरबंद कसं करायचं आणि शेतकऱ्यांना दिलासा कसं द्यायचा एवढा आम्हाला कृपया तुम्ही सांगा आम्ही ह्याला जेर बंद करण्यासाठी पेंजरा लावणार आहोत कधी आजच लावणार आहोत आता तेवढ्या आमची पहिल्यापासून मागणी होती पण काय ती बिबट्या येणार येतो जातो येतो जातो पण आता ही मानवी वस्तीवर आलेला आहे त्यामुळं ही एकतर म्हणजे काय म्हणतात नरबक्षक होईल पुन्हा भविष्यात ते होऊ नये एवढी आमची कळकळीची विनंती आहे आणि तुम्ही तात्काळ पिंजरा ता, लावा तात्काळ लावणार आहोत पिंजरा आणि हे कसवले आमची काय विनंती आहे की तुळजापूर तालुक्यात किती बिबट्या आले आहेत ते पण तुम्ही स्पष्टीकरण द्यावं कारण की काय काही लोक काय म्हणतात की ही बिबट्या नाही तरच आहे अफवा पसरवू लागले लोक तर तुम्ही जर स्टेटमेंट दिलं तर ही कुठतर जनतेला सुद्धा म्हणजे खरं वाटलं नाही नक्की त्याची संख्या सांगता येणार नाही आम्हाला पण बिबट्याने शेतामध्ये पण बिबट्याने वासरू आहे आणि दुसरं वासरू आहे तर कधीच नाही आता तरच काय आधी बी आधीच बिबट्याच आहे तर तुळजापूर तालुक्यातील शेतकऱ्यां बांधवान हे बिबट्याच आहे वन विभागाने सुद्धा मान्य केलेलं आहे बरोबर आहे वन विभागानं मान्य केलं नाही तरी तात्काळ ह्या ठिकाणी पुढची कारवाई करावी बिबट्याला जेरबंद करावं एवढी लोकसभा फाउंडेशनचा कळकळीचा प्रयत्न आहे शेतकऱ्यांना तात्काळ मदत करा

आपले शक्यतो पाळीव प्राणी जे आहेत ते बंदिस्त कोट्यामध्ये ठेवावेत लोकांनी कारण कामठ्याचा जे विषय झालेला आहे हो, हो। तो शिपिटीच्या लगत थोड्याच अंतरावर अंतरावर झालेला आहे त्यामुळे लोकांनी सुद्धा स्वतःची आणि स्वतःच्या पाळीव प्राण्याची काळजी घेणं गरजेचं लोकांनी काय काय सुरक्षितकरी बांधवांनी जे राहनात काम करणार त्यांनी काय काळजी घ्यावी नेमकी म्हणजे मानेभोवती मफलर गुंडाळ काय ते तसं त्या संदर्भात सूचना केल्या तर बरोबर काय करता साहेब समजा दहा पाच हे जण काम करीत असले तरी एका जनानं उभार टाकून निरीक्षण करायचं लक्ष ठेवा लक्ष ठेवा अजून काय करतो संध्याकाळी जर समजा त्यांना शेतीची काम सुरू आहेत भिजवणं वगैरे तर शेतात जाताना शक्यतो एकट्यानं न जाता, एक जाता संघानं फिरावं दोन चार माणसाने सोबत फिरावं आपल्या हो। मोबाईल मध्ये मोठ्या आवाजामध्ये गाणी लावावी शक्यतो झालंच शक्य तर हातामध्ये घुंगराची काठी ठेवावी घुंगराची काठी हा आणि गळ्याभोवती गमजा बांधावा जेणेकरून स्वतःच प्रोटेक्शन करता येईल स्वतःला आणि यदा जर समजा दिसलास प्राणी समोर तर त्याच्याशी त्याच्यावर अटॅक न करता किंवा त्याला न चिडवता न चार पावले तुमचा संपर्क सांगा ना करायचा तालुक्यातल्या जनतेनं वन अधिकारी तुमचा नंबर द्या साहेब एम बी घोरपडे एम बी घोरपडे साहेब आहेत तुमचा नंबर सांगा वनपाल तुळजापूर वनपाल तुळजापूर नंबर सत्त्याण्णव पासष्ट सत्तेचाळीस अठ्ठावीस सत्त्याण्णव पासष्ट सत्तेचाळीस अठ्ठावीस अठ्ठावीस सत्तेचाळीस अठ्ठावीस आणि तुमचं अजून कोणाच देता येईल ए जगी खानदारी वनरक्षक कामठा बरोबर पंचान्न एकोणऐंशी त्र्याण्णव अठ्ठेचाळीस सदतीस तर बांधवांनो ही आपली जनजागृती होती आणि प्रत्यक्ष ह्या ठिकाणी बघू शकता बिबट्यानं शिकारी केलेले आहेत आणि